नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे khashboo maharastrachi. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याच्या खिचडीसाठी लागणार आहे भिजलेला साबुदाणा, 2 बारीक चिरून घेतले आहेत, बटाटे धुवून घेतले आहेत, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ. तर चला आपण आता साबुदाण्याची खिचडी बनवायला घेऊ. मी इथं खिचडी बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये आता हिरवी मिरची टाकून घेऊ. मिरची भाजून झाली, यामध्ये आता बारीक चिरलेला बटाटा घालू. बटाटा आपल्याला मऊ होईपर्यंत आता भाजून घ्यायचा आहे. आता आपला बटाटा मऊ झाला आहे, हे बघा. आता आपण यामध्ये भिजलेला साबुदाणा टाकून घेऊ. यामध्ये आता भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ आणि हे व्यवस्थित परतून घेऊ. आता आपलं सर्व मिक्स करून झालं आहे. आता कमी गॅसवर ह्या साबुदाण्याच्या खिचडीला आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाले आहेत. आता आपण आपला साबुदाणा चेक करू. बघा, तयार झाला आहे आपला साबुदाणा. 5 मिनिटं फक्त झाकून ठेवायचं, सतत हलवत राहण्याची गरज लागत नाही. बघा, तयार आहे आपली साबुदाणा खिचडी. अशा पद्धतीने केल्यावर खूप झटपट होते ही साबुदाणा खिचडी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.